नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक बी एस सी नर्सिंग चार वर्षांचा कोर्स, जी एन एम तीन वर्षांचा कोर्स, ए एन एम दोन वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील साडेसात एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
समाजातील श्रमजीवी, आदिवासी, शेतमजूर, कंत्राटी कामगार इत्यादी उपेक्षित घटकांचे न्याय हक्क आणि सन्मानासाठी श्रमजीवी संघटना महाराष्ट्र गेली एक्केचाळीस वर्षे चिकाटीने कार्यरत आहे. श्रमजीवी संघटनेच्या सभासदांची पुढची पिढी असलेल्या बाल संघटनेचा राज्यस्तरीय भव्य बालकला क्रीडा मेळावा नुकताच पूज्य साने गुरुजींच्या जन्मनिमित्ताने उसगाव डोंगरी, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे दिमाखात संपन्न झाला. पालघर, ठाणेसह नाशिक जिल्ह्यातील खेड्यापाड्यांतून श्रमजीवी कुटुंबातील बालकांनी कला क्रीडा मेळाव्यात सहभागी होऊन खेळांचा आणि विविध स्पर्धा सहभागाचा मनमुराद आनंद घेतला. मेळाव्यातील विजेत्या स्पर्धकांना बक्षीस आणि प्रशस्तीपत्र प्रदान करून गौरविण्यात आले. श्रमजीवी संघटना महाराष्ट्र आणि विधायक संसदचे संस्थापक विवेकभाऊ पंडित, विद्युलता पंडित, संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्यासह मान्यवर मंडळींची मेळाव्यात उपस्थिती होती. भारत देशाच्या राजकीय आणि सामाजिक स्वातंत्र्यासाठी हजारो क्रांतीवीर आणि वीरांगनांनी हुतात्म्य पत्करले, स्वतःचे जीवन स्वातंत्र्यासाठी समर्पित केले. त्यांच्या त्यागातून मिळालेले स्वातंत्र्य देशातील गोरगरीब उपेक्षित घटकांपर्यंत पोहोचविण्याचा संकल्प घेऊन श्रमजीवी संघटनेची वाटचाल सुरू असून त्यासाठी बाल संघटनेच्या माध्यमातून संघटनेच्या कार्यकर्त्यांची नवीन पिढी जाणीवपूर्वक तयार केली जात आहे. राज्यस्तरीय बालकला क्रीडा मेळाव्याच्या संयोजनात संघटनेच्या कार्याध्यक्ष स्नेहा दुबे पंडित, सरचिटणीस बाळाराम भोईर, विजय जाधव, पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश रेंजड, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष जया पारधी मेघवाले व संगीता भोमटे, ठाणे जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके, राजेश चन्ने, दामिनी भोईर, आशा भोईर, रेखा धांगडे, तुषार सांबरे, किशोर माडवी, सुनील लोणे, राजेंद्र म्हस्कर, दिलीप लोंढे, भरत आदेश वाघ, नवनाथ भोये, तुळशी भुतांबरे, पौर्णिमा, उज्ज्वला शिंपी, अजित गायकवाड, मयंक स्नेहा, नवीन दुबे, अजित दळवी, नंदू जाधव, महेश धोंगडा, निलेश वाघ, सुहास मुकणे, चंद्रा जाधव, साईनाथ, राजेश जावर आदी कार्यकर्त्यांनी मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.